नमस्कार, मी पूनम युवराज खुळे. आज आपण Khule Study Pattern या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनाविषयी माहिती पाहणार आहोत. बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्राचे जनक, महाराष्ट्रातील पहिले पत्रकार, दर्पणकार, गणिततज्ज्ञ, महाराष्ट्रातील पहिले समाज प्रबोधनकार, आद्य समाज सुधारक, आद्य इतिहास संशोधक, आधुनिक महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाची गंगोत्री, पाश्चात्य ज्ञान व इंग्रजी शिक्षणाचे पुरस्कर्ते, पहिले अध्यापक, शिक्षक तज्ज्ञ, उदारमतवादी, विद्वान, हिंदू धर्मातील अनिष्ट परंपरांना विरोध करणारे, विद्वत्ताचे अष्टपैलू, महाराष्ट्राचा आद्य ऋषी, जागृतीचे अग्रदूत, सुधारणावादाचे आद्य प्रवर्तक, व्याकरणकार, पश्चिम महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक पिढीचे गुरु म्हणून ओळख असणारे अशा उपाधींनी त्यांचा गौरव केला जात असणारे बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. शास्त्री जांभेकर यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1812 साली महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले या गावी झाला आहे. परंतु 1981 साली सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाल्याने बाळशास्त्री जांभेकर यांचे जन्मगाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील पोंभुर्ले हे आहे. बाळशास्त्री जांभेकर यांच्या वडिलांचे नाव गंगाधर शास्त्री जांभेकर आहे. तसेच आईचे नाव सगुणाबाई गंगाधर शास्त्री जांभेकर हे आहे. बाळशास्त्री जांभेकर हे लहानपणापासून हुशार असल्याने बाळशास्त्री जांभेकर यांना त्यांचे शिक्षक बाल बृहस्पती असे म्हणत होते. 1824 साली बाळशास्त्री जांभेकर यांनी वयाच्या 12व्या वर्षी मराठी व संस्कृतचे शिक्षण पूर्ण केले. 1825 साली बाळशास्त्री जांभेकर यांनी वयाच्या 13व्या वर्षी पुढील शिक्षणासाठी मुंबई येथील बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत असणाऱ्या बॉम्बे नेटिव्ह स्कूल या इंग्रजी शाळेत प्रवेश घेतला. त्या ठिकाणी प्राध्यापक अर्लीबार यांच्या मार्गदर्शनाखाली गणित व ज्योतिषशास्त्र विषयात नैपुण्य संपादन केले. तसेच इंग्रजी व संस्कृतचे शिक्षक सदाशिव काशीनाथ उर्फ बापू छत्रे आणि बापूशास्त्री शुक्ला हे होते. बाळशास्त्री जांभेकर यांनी गणित विषयात विशेष प्रावीण्य मिळविलेले असल्याने त्यांना विद्यार्थी दशेतच खालील वर्गातील मुलांना गणिताचे अध्यापक म्हणून शिकविण्याची संधी मिळाली होती. बाळशास्त्री जांभेकर यांचे इंग्रजी भाषेवर प्रभुत्व होते. तसेच मराठी, इंग्रजी, संस्कृत, बंगाली, पारसी, कानडी, तेलुगू व गुजराती इत्यादी भारतीय भाषा अवगत होत्या. तसेच फ्रेंच, लॅटिन, ग्रीक या विदेशी भाषांचे त्यांना ज्ञान होते. 1830 साली बाळशास्त्री जांभेकर यांची वयाच्या 18व्या वर्षी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे उपसचिवपदी निवड झाली होती.
1831 साली बाळशास्त्री जांभेकर यांनी भारतात परकीय शिक्षणाचा अभ्यास व्हावा तसेच ज्ञानप्रसार, समाजजागृती व लोककल्याणासाठी दर्पण या वृत्तपत्राची घोषणा केली होती. 1832 साली बाळशास्त्री जांभेकर यांची बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे उपसचिव पदावरून बढती मिळून सचिव पदावर नियुक्ती झाली. बाळशास्त्री जांभेकर यांनी सामाजिक कार्याची व वृत्तपत्र क्षेत्रातील कार्य करण्याची प्रेरणा राजा राम मोहन राय यांच्याकडून घेतली होती. 6 जानेवारी 1832 साली दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. दर्पण वृत्तपत्र काळबादेवी, मुंबई या ठिकाणी छापले जात होते. दर्पण वृत्तपत्र सुरुवातीला 4 महिने पाक्षिक होते. त्यानंतर 4 मे 1832 साली साप्ताहिक झाले होते. दर्पण वृत्तपत्राचे प्रत्येक पानाचे 2 भाग होते. त्यापैकी एक भाग मराठीतून व दुसरा भाग इंग्रजीमधून प्रकाशित होत असे. दर्पण वृत्तपत्र मराठी व इंग्रजी या 2 भाषेतून प्रकाशित होत असे. दर्पण वृत्तपत्राचे बाळशास्त्री जांभेकर हे इंग्रजीत लिहित असत व त्याचे मराठीत रूपांतर भाऊ महाजन हे करीत होते. दर्पण हे पश्चिम भारतातील पहिले इंग्रजी व मराठी वृत्तपत्र होते. दर्पण हे अतिशय प्रतिष्ठित व उपयुक्त मराठी व इंग्रजी भाषेत निघणारे पत्र आहे. John Wilson. Balshastri Jambhekar यांनी दर्पण वृत्तपत्राच्या पहिल्या अंकात त्याचे प्रयोजन स्पष्ट करताना म्हटले होते की स्वदेशीय लोकांमध्ये विलायतेतील विद्येचा अभ्यास अधिक व्हावा आणि या देशाची समृद्धी व येथील लोकांचे कल्याण याविषयी स्वतंत्रतेने व उघड रीतीने विचार करावयास स्थळ व्हावे या इच्छेने हे वृत्तपत्र सुरू केले आहे. बाळशास्त्री जांभेकर हे दर्पण वृत्तपत्रातून स्त्री शिक्षण, बालविवाहाची प्रथा, सतीप्रथा, विधवा पुनर्विवाह, पाश्चात्य शिक्षण, धर्मशुद्धीकरण इत्यादी सुधारणाबाबतची माहितीचे लेख लिहित होते. त्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांना स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते म्हणतात. 20 ऑगस्ट 1832च्या दर्पण वृत्तपत्रातून विद्या हेच बळ हा लेख लिहून त्यातून विद्येचे महत्त्व सांगितले आहे. 20 साली बाळशास्त्री जांभेकर यांची सरकारतर्फे अक्कलकोटचे युवराज शहाजी भोसले यांचे शिक्षक म्हणून नियुक्ती झाली. त्या ठिकाणी 2 वर्षे असताना बाळशास्त्री जांभेकर हे कानडी भाषा शिकले. 1834 साली मुंबई प्रांताचे गव्हर्नर एल्फिन्स्टन यांच्या नावाने मुंबईत सुरू केलेल्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांची सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली होती. या कॉलेजमध्ये बाळशास्त्री जांभेकर हे गणित, भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र हे विषय शिकवत होते. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकवणारे बाळशास्त्री जांभेकर हे पहिले भारतीय होते. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकवित असताना दादाभाई नौरोजी व भाऊ दाजी लाड हे विद्यार्थी होते. दादाभाई नौरोजी व भाऊ दाजी लाड हे बाळशास्त्री जांभेकर यांना गुरु मानत होते. बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रेरणेने प्रभाकर व उपदेश चंद्रिका ही नियतकालिके सुरू केली.
1840ला दर्पण वृत्तपत्राचा शेवटचा अंक प्रकाशित झाला होता. 1840ला दर्पण हे वृत्तपत्र बंद झाले. त्यानंतर हे वृत्तपत्र Limited Service Gazette and Literary Chronicle या पत्रात विलीन केले. 40 साली बाळशास्त्री जांभेकर व भाऊ महाजन यांनी मिळून दिग्दर्शन नावाचे मराठी भाषेतील पहिले मासिक सुरू केले. बाळशास्त्री जांभेकर यांचा दिग्दर्शन मासिक सुरू करण्याचा हेतू लोकजागृती व विज्ञानवादी दृष्टिकोनाचा म्हणजेच भौतिकशास्त्राच्या ज्ञानाचा प्रसार करणे होय. दिग्दर्शन मासिकाची प्रस्तावना. विद्या मनुष्य मात्रास उपयोगी आहे. विद्येपासून कीर्ती, द्रव्य यांचा लाभ होतो. विद्येमुळे पुरुषांचा बहुमान होतो. विद्या श्रीमंतास भूषण, गरिबांच्या पोटास साधन, तरुणाला उत्तम उद्योग, वृद्धास विश्रांती आणि सर्व मनुष्य मात्रास मोक्षप्राप्तीचा उपाय आहे. या प्रस्तावनेत लिहिलेल्या लेखामुळे बाळशास्त्री जांभेकर यांना इंग्रज सरकारच्या वतीने गव्हर्नर सर जेम्स कार्नक यांनी 1840ला जस्टिस ऑफ the peace ही पदवी बहाल केली. जांभेकर यांची लंडनच्या जिओग्राफिकल सोसायटीच्या मुंबई येथील शाखेच्या सदस्य म्हणून निवड झाली होती. जांभेकर यांची कुलाबा वेधशाळेचे संचालक म्हणून निवड झाली होती. बाळशास्त्री जांभेकर यांनी सार्वजनिक कल्याणाच्या विषयांवर निबंध वाचन व चर्चा करण्यासाठी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. बाळशास्त्री जांभेकर यांनी सार्वजनिक ग्रंथालयाचे महत्त्व ओळखून the Bombay native general लायब्ररीची स्थापना केली. 1845 साली बाळशास्त्री जांभेकर यांची सरकारच्या वतीने मुंबई प्रांतातील प्राथमिक मराठी शाळांचे तपासणीचे काम करण्यासाठी निरीक्षक म्हणून नियुक्ती केली होती. शास्त्री जांभेकर यांनी महाराष्ट्रातील शिक्षण प्रसाराच्या प्रारंभीच्या काळात गणित, इतिहास, भूगोल, व्याकरण, छंदशास्त्र, नीतिशास्त्र हे पाठ्यपुस्तके तयार करण्याचे अतिशय कठीण काम केले आहे. पाठ्यपुस्तकांची निर्मिती करून महाराष्ट्रात शिक्षणाचा पाया त्यांनी मजबूत केला आहे. जांभेकर यांची शिक्षकांच्या अध्यापन वर्गाचे संचालक म्हणून निवड झाली होती.
1845 साली बाळशास्त्री जांभेकर यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या धर्मप्रसाराला उत्तर देण्यासाठी आपली पारंपरिक धार्मिक पुस्तके छापली पाहिजेत असा विचार करून ज्ञानेश्वरीच्या संशोधित आवृत्तीचे प्रकाशन केले होते. ती पहिली छापील ज्ञानेश्वरी होय. ज्ञानेश्वरीची मुद्रित स्वरूपातील प्रत बाळशास्त्री जांभेकर यांनी 1845 साली प्रथम वाचकांच्या हाती दिली होती.
शेषाद्री परळीकर प्रकरण. गोविंद शेषाद्री परळीकर, राहणार आंबेजोगाई, जिल्हा बीड या ब्राह्मण व्यक्तीस नारायण व श्रीपाद असे दोन मुले होती.
ख्रिश्चन मिशनरीच्या शाळेतील सहवासामुळे नारायण याने धर्मांतर केले होते. त्यानंतर श्रीपाद हा अल्पवयीन मुलगा देखील ख्रिश्चन मिशनरीच्या सहवासात असल्यामुळे तो भ्रष्ट झाला आहे असा दावा सनातन लोकांनी केला. म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांनी जगन्नाथ शंकरशेठ यांच्या मदतीने श्रीपादच्या वडिलांना हाताशी धरून कोर्टामार्फत त्यास ताब्यात घेऊन श्रीपादला काशी येथे पाठवून करवीर मठाच्या शंकराचार्याकडून आज्ञा मिळवून श्रीपादचे शुद्धीकरण करून त्याला परत स्वधर्मात घेतले. म्हणून तत्कालीन धर्ममार्तंडांनी बाळशास्त्री जांभेकर यांना वाळीत टाकले होते. त्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांना आद्य समाजसुधारक म्हणतात. विधवेच्या दुर्दशेची जाहीर चर्चा सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांनी केली होती. तसेच विधवा विवाहाला शास्त्रीय आधार शोधून काढण्यासाठी बाळशास्त्री जांभेकर यांनी गंगाधर शास्त्री फडके यांच्याकडून ग्रंथ लिहून घेतला होता. बाळशास्त्री जांभेकर यांना आपल्या विद्वत्तेने तत्कालीन सुशिक्षितांमध्ये बृहस्पती म्हणून मान्यता पावले होते. 1846 साली बाळशास्त्री जांभेकर हे कोकणातील बनेश्वर येथील प्राचीन शिलालेखांचा अभ्यास करण्यासाठी गेले असताना ताप आल्यामुळे तापाच्या आजाराने बाळशास्त्री जांभेकर यांचे 17 मे 1846 साली निधन झाले. गौरवोद्गार. 1. निरपेक्षपणे संपूर्ण आयुष्यभर सर्व प्रकारची झीज सोसून लोकशिक्षण, वाङ्मय व इतिहास यांची एकनिष्ठपणे सेवा करणारा असा त्यागी कार्यकर्ता फारच विरळ. हर्डीकर. 2. अद्वितीय विद्वान, पश्चिम भारतातील अर्वाचीन मुकुटमणी, प्रख्यात पंडित दादाभाई नौरोजी. 3. पश्चिम भारतातील आद्य ऋषी न्यायमूर्ती चंदावरकर. 4. महाराष्ट्रात झालेल्या पहिल्या वहिल्या सामाजिक शैक्षणिक जागृतीला प्रबोधन म्हटले जाते. ती संज्ञा जर खरी मानली तर बाळशास्त्री जांभेकर यांना आधुनिक महाराष्ट्राचे आद्य प्रबोधनकार म्हटले पाहिजे. ह. म. घोडके महाराष्ट्रनामा ग्रंथात म्हणतात. शब्दगौरव. 1. मराठी वृत्तपत्राचे जनक. 2. मराठीतील पहिले संपादक. 3. आधुनिक महाराष्ट्राचे आद्य महर्षी. 4. Darpankar. 5. सुधारणावादाचे आद्य प्रवर्तक. 6. व्यासंगी पंडित. 7. राष्ट्रजागृतीचे अग्रदूत. 8. एल्फिन्स्टन कॉलेजमधील पहिले भारतीय सहाय्यक प्राध्यापक. 9. महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक. 10. आधुनिक भारतातील समाजसुधारक. 11. महाराष्ट्रातील पहिले समाज प्रबोधनकार. शून्यलब्धीवर मराठीमध्ये पुस्तक लिहिणारा प्रथम व्यक्ती.
13. आद्य इतिहास संशोधक या शब्दात बाळशास्त्री जांभेकर यांचा गौरव केला जातो. बाळशास्त्री जांभेकर यांनी भारतीय प्राचीन शिलालेखांचा व ताम्रपत्रांचा अभ्यास करून त्याचे लिखाण करून त्याचा शोधप्रबंध रॉयल एशियाटिक सोसायटीद्वारे प्रकाशित होणाऱ्या नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध केला होता. त्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांना आद्य इतिहास संशोधक म्हणून देखील ओळखले जाते. बाळशास्त्री जांभेकर यांना आद्य ऋषी, व्यासंगी पंडित तसेच राष्ट्रजागृतीचे अग्रदूत म्हणून सुद्धा ओळखले जाते. ग्रंथसंपदा वाङ्मय. 1. शून्यलब्धीवर मराठीतील गणित विषयावर आधारित पहिले पुस्तक. 2. 1832 इंग्लंड देशाची बखर भाग 1 व 2. 3. 1835 ज्योतिषशास्त्र. 4. 1836 बालव्याकरण. 5. 1836 भूगोलविद्या. 1837 सारसंग्रह. 1838 नीतिकथा. 8. 1845 ज्ञानेश्वरीची मराठी आवृत्ती. 9. 1846 हिंदुस्थानचा इतिहास. 10. हिंदुस्थानातील इंग्रजी राज्यांचा इतिहास. 11. इंग्रजी व मराठी धातुकोश. 12. भूगोलविद्येची नीतितत्वे. 13. इंग्लंडचा इतिहास. 14. संध्येचे भाषांतर. 15. पुनर्विवाह. 15. पुनर्विवाह प्रकरण. 16. गणित, इतिहास, भूगोल, व्याकरण, छंदशास्त्र, नीतिशास्त्र या पाठ्यपुस्तकांचे लेखन केले. 17. शिलालेख व ताम्रपट यावरील लिहिलेले लेख रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकात प्रसिद्ध केले. 18. 1849 हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास. आणि बाळशास्त्री जांभेकर यांची ग्रंथसंपदा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून कमेंट करा व शेअर करा. तसेच चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.